गेल दिंडी मध्ये काही सोय त्याला म्हटलं तर दिंडीत नाका जो चालणार नाही काही नाही जे गेले तर काय गे का आज आज तर फोन आणि केला काल तरी फोन केला आम्ही इथं जेवलो आणि इथं उतरलो तिथे आंघोळ गेल्या प्लॅत सोय होती दिंडीत लोक सोय ठेवतेच म्हणून आपण मग काही ठिकाणी मात्र उकायला बसलं दिंडी जाईन आकाराला नाही हे जाते नि अकडाला काय मला तर बसता येले मात्र दिंडीत पाठव नंतर काय एक ते पुरतच आहे बघ पाणी करणार खाणार पिणार दुसरं काय करणार ते काय कर पण आज भाजीला नको काम कर ना काही काय चालय तुम्ही कोणी करा कोणी करा म्हणजे तुला माहिती नाही कोणी करा बस काय बरं नाही काय काय सांगायचं आहे ते बरं बसा बसा चहा करू नको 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 चहा नाही मग बस बस खाली बोल तू शब्द हम चाय करते तुम्हारा नको नको कुछ चाय नको ये बता सारे आंचे लगे होड़े अब तू लमाय दी का काय तू ही बहन गिरी जात्रा ला के बन गेली का गिरी दिंडी दी मगी माय ना पर हम से माता गेला मन तो सोबत गेली असते ना नाही नाही ते सोबत असते काय ते नाही ते झाले आपल्याला ते लागणं म्हणून मांडून होत ना हा त्याच्यामुळे ते सांगत ना आणि तुम्ही कोण नाही गेले आता कळ जर त्याचं माहीत तर भिजणार मग जरी पुढं जातं तुम्हाला चांगलं ते पहिले वेळ करीव त्याच्यामुळे आता आहे ना गुडघी केली भाई काय करू कामात पर काम ते हा पहिले तुम्ही एरीचे कामं केलं नाही लई पड मग काय पहिले ते आता खायचे तर मग खावा मग काय करू खायला नाही नाही खायला काय नाही मग जेव्हा काम केलं नाही जेवणच आहे काय नाही एवढं मग मटण आणायचं नाही नाही ते एवढं महाग ना व ते शेजारी भाय इथे नाही केलं मला दोन दिवस गरम काय मला काय मला ते करायचे गरम गरम करायचे म्हणजे मी झोपलो का ती याची मला द्यायची गरम ती गरम शेजारी ती काटाळी दुसरी आली चिना दोन दिवस केलं गरम तिसरी दोन दिवस गरम केलं आठ दिवस गेले माझ्या गरम करता करता पण त्या काटाळ्या आता

मी येऊन जवा गरम करून दिला शेजाच्या वायाचा कवर केलं केलं मला आठ दिवस केलं आणि पहिले मग सवय राहिली जस लग्न लग्न झालं तशी मला रोज गरम करून द्यायची रोज गरम करून द्यायची आणि तशी मला झोपच येत नाही

मला चि आलं तर त्या पण मला पहिले गरम करून देल का तिथे पहिले फक्त आलं मला लग्न होईल नव्हतं आता मला लग्न होईल हे माझं आव आहे सास सासरे जाचं जावं मग ते काय म्हणते ना सवय मला दहा दिवस सवय मला गरम करतो झोपड नाही नाही आता ना तुम्ही काय करा ना करायचं म्हण आता कोण पाहिलं ते काय म्हणते इथ नेवणार जवळ असं काय करते म्हणे म्हणतो तुला लग्न होईल नव्हतं धाव तू आलती ना

बाजूच पाकडी का नाही हा आज आव आहे नाही का जसं करा अहो मग अंग मोकळं असं म्हणजे गरम करू नाही आता नाही आता मला ते कराय वाटत नाही आणि इच्छा नाही होत पण मला कारण मी ना जसं लग्न ले झालं ना तसं मी खाडस केलं नाही हे पायरे टोंगळे बिंगळे जाम करून टाकले ना काय करू करू मग तुम्ही या नाही नाही मला ते झोपच येत नाही

बपळे जाऊ आता तू ना तुला पहिली सवय मावली गरम करून द्यायचं ते गरम करून सोडून एक महिना बघ तुम्ही आली ना मग तू नको मला गरम करतो तुला गरम करून द्या आपण काय केलं काय राहिलं ते मी डोक्यात केली नाही तुम्ही पण आता मी कस आढळ साधन करून ठेवली म्हणजे तुम्ही नसते का मग तुम्ही गरम करून

नाही तिने एकदा दोनदा हवसा करून दिला मागून कटळी मागून तिने लोक हा जुडते मीडून जुडते मी आता पायणी जनावर तिला बारी ठेकेला हा ती मध्ये मार टाकले आम लोकांचा कुत्रीवानी मारली मला हा तुमच्या तुमच्यामुळे दुसऱ्या मार खाल्ला मी काय तिला फुकाट नव्हतो तिला पैसे देतो गरम करायचं दे। किती माहिती दिलं पण कोणता नवरा असं आहे का आपली माईक दुसऱ्याचं गरम करायला हे सगळं शंभर रुपये टाकू तिला चार टाकतो अजून तू म्हणे ना तुम्हाला पास मग गरम करून दे तुला कर मी शंभर रुपये रात्री काय नाही फुकाटा नाही आणि मी कत नाही मान तू आणंच टाकत नाही मी आता नाही तसं काही माहा नावर जर माझे आला माया ना आणाचं काय नाही मी सांगल नाही ग भाई आता नाही तुझं राहू मी समजून सांग सळून तुमचा टाइम असा राहता ना

तिखट घर पलंगी गादी आहे सगळे ब्लँकेट आहे मस्त अंगोळ घेऊन ना तुम्हाला गरम करून देते तुमची आज अजून करते परत आवाज नाही भेट तुम्ही हा परत मग आवाज नाही घ्या ना तुम्ही करायची बघा हा मला असं गोदड मस्त गरम करून देला अहो तुम्ही गरम काय तुम्ही ना नादच नाही करणार पर... परत

तुम्हाला आज मोकळच करते मी मोकळ मी काय तुमच्या शेजारी आणि कंजूस पाना नाही करणार नाही मला मनापासून मोकळ करतो हा पण कट लवकर सुरू चटकी रेती नाही उठला चालला जशी मी रिकामीच राहते हिची बहीण दे काढून हिची बायको आणि येतो मायकडं

तो कसं आहे तो आत पण गरम करून दिलं हा मग नाही आम्ही शास शिकत नाही ये मला पडलं तवा गरम करायचा पाठी खाली घ्यायचं आणि त्याच्यावर झोपायचं पुरे पाठ शेकून निघत हा मग मला आवडलं नाही हा मग त्याच्या करता लो तुला पहिला अनुभव गरम करून घ्यायचा पहिले कोण देतो तुम्हाला तुम्ही एकदा तुम्ही नाही का एकदा सात वर्ष जे लिहून पडले होते घरी आले तुम्ही सर पाय सुजले होते मग कोण शिकलो तुम्हाला नाही तोच ना मला हा माझी बहिण कामाला जायची